देवदर्शनासाठी निघालेल्या भाविकांच्या क्रुझर जीपला टायर फुटून देवदर्शनापूर्वीच झालेल्या अपघातात तिघांचा मृत्यू झालाय, तर बारा जण जखमी झालेत. ही दुर्घटना हैदराबाद रस्त्यावरील चिवरी फाट्याजवळ शनिवारी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. मृतांमध्ये तीन महिलांचा समावेश आहे. या अपघातातील जखमींना अधिक उपचारासाठी सोलापुरातील सर्वोपचार रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचं सांगण्यात आलं आहे. याबाबत मिळालेली थोडक्यात माहिती अशी की, दक्षिण सोलापूर तालुक्यातील उळेगाव येथील भाविक आणि त्यांचे पुणे येथील हडपसरचे नातेवाईक देवदर्शनासाठी क्रुझर जीपने एम एच चोवीस व्ही एकोणपन्नास अठ्ठेचाळीस नळदुर्गकडील खंडोबा मंदिरकडे निघाले होते. त्यांच्या जीपचे पुढील टायर अचानक फुटल्याने झालेल्या अपघातात तीन भाविकांचा मृत्यू झालाय, तर इतर बारा जण जखमी झालेत. पूजा हरी शिंदे वय वर्षे तीस, राहणार उळेगाव, सोनाली माऊली कदम वय वर्षे बावीस, राहणार हडपसर, साक्षी बडे वय वर्षे एकोणीस, राहणार हडपसर अशी मृतांची नावे असल्याचंही सांगण्यात आलंय. या अपघातास कारणीभूत ठरलेल्या क्रुझर जीपला अज्ञात वाहनाने पाठीमागून धडक दिल्याने जीपचे टायर फुटल्याचं सांगण्यात आलंय. या सर्व जखमींना मदतनीस राजू या सर्व जखमींना मदतनीस राजू वडवेराव आणि प्रहार संघटनेचे रुग्णसेवक मोहम्मद पठाण यांनी सर्वोपचार रुग्णालयात दाखल केले.